आज सुद्धा तुम्ही आलाय असं कळलं मला कल्पना तुम्ही का आलाय म्हणून म्हटलं एकदा तुमच्याशी आज म्हणून तुम्हाला विचारावं की तुम्ही येण्यामागचं कारण काय वेगळं आहे का तुम्हाला काही तुमच्या मनात प्रश्न आहे का पण तुमच्या मनात काही प्रश्न असेल तर मला जरूर विचारा पण आपण भेटतो जाऊ तर आज आणखीन एक बातमी लोकसंस्थामध्ये आलेली आहे की नाही म्हटलं तरी जरा आश्चर्यकारक आणि संशय निर्माण करणार गेल्या आठवड्यामध्ये मी आपल्या सर्वांशी बोलताना मुंबईच तसं अदानी सिटी करण्याचा डाव चाललेला कर आहे मुंबई शहराच ही माहिती आपल्यासमोर मांडली होती एक तर धारावीकरांना मी पुन्हा एकदा सांगतो की तुम्हाला आहे तिकडनं आम्ही जाऊ देणार नाही धारावी कराला ना। धारावीमध्ये धारा घर मिळालं पाहिजे आमची आग्रहाची मागणी आहे त्याच्याबद्दल आणखी डिटेलमध्ये बोले पण एका धारावीची वीस धारावी या मुंबईमध्ये करण्याचा डाव जर कोणी करत असेल तर तो आम्ही उधळून जाऊ तो ते स्वप्न त्याचं काही आम्ही साध्य देऊ देणार नाही धारावीकरांना उचलायचं मुरुंडा घेऊन टाकायचं धाराविकारांना उचलायचं विकागारात टाकायचं दहसत नाकाला टाकायचं तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत उर्ला मदर डेअरीमध्ये टाकायचं तर या विकासकाच्या आर्थिक कुठे जर काही जमिनी असतील तर तिथे त्यांनी आम्हाला ट्रान्सिट कॅम्प बांधावे पण धारावीकरांना घर हे धारावीमध्येच मिळालं पाहिजे ही आमच्या आग्रहाची मागणी आहे की आम्ही लावून गेलेली आहे त्याच्याप्रमाणेच धारावीचा विकास होईल अन्यथा धारावीकरांना बेगर करून मुंबईची विल्हेवाट लावून कोणत्या विकासकाचं स्वप्न आम्ही साकार होऊ देणार नाही आणि त्यालाच धरून मुंबईमध्ये कशी लूटपास सुरू आहे काल आदित्यने रस्ता घोटाळ्यांचा विषय मांडला म्हणजे कॉन्ट्रॅक्टर माझा लाडका ही एक त्यांची नवी योजना आहे तसंच आज ही बातमी आलेली आहे गुप्त आदेशाचे बोल बंगला आजपर्यंत असं कधी झालं असेल असं माझ्या तरी माहिती नाहीये की मुंबई बँकेला सहकार भवनासाठी जागा देण्याचा निर्णय संकेतस्थळावरती टाकला गेला आणि काही मिनिटात तो मागे म्हणजे तो इथला जिया हा काढला गेला पण जर मागे घेतला असेल म्हणजे संकेतस्थळावर तर तो जिया मागे घेतलाय तर कोणाच्या लक्षात येऊन येऊन ना गपचुप कारभार केलेला आहे जसं रात्रीच्या कारभारात आणि रात्रीचं खेळ चाले रात्रीच्या गाठी विठी करायच्या तसा हा काही व्यवहार आहे का आणि मुलामध्ये हा जो आहे पशुसंवर्धन साथीचा हा सा आहे ना भूखंड पशुसंवर्धन खात्याचा होता तो काय म्हणून तुम्ही काढला आणि मुंबई बँकेला काय म्हणून दिला मुंबई बँकेमध्ये तुमचे जे काय म्हणजे सरकारात जे बसले त्यांचे चेहरी चपाचे आहेत म्हणून त्यांच्या घशाचा भूखंड घातलाय का तर याचं उत्तर हे मुंबईकरांना मिळालं पाहिजे आणि अशा किती पद्धतीने तुम्ही मुंबईची जागा या तुमच्या चमच्याला घेणार आहात ही मुंबईची जागा आहे आमचं सरकार दोन तीन महिन्यात येईल आणि जर हा निर्णय तोखंड राहिला तर आम्ही हा निर्णय नक्की रद्द करूच त्याचं ज्या कामासाठी हे काम भूखंड आहे म्हणजे जसं कोल्हापदरगिरी असेल बोलंडचा नाका असेल दहिसरचा नाका असेल ज्या ज्या कामासाठी ते भूखंड ठेवले असतील त्याच कामासाठी त्याचा वापर होईल अन्यथा दुसऱ्या कामासाठी आम्ही जर तो करून दिला गेला असेल तर हे सगळे निर्णय आम्ही रद्द केल्याशिवाय राहणार नाही हे आज लहानपणा उभयकरांना सांगतो बाकी परवा सुद्धा तुम्हाला काही प्रश्न विचारायचे होते आज सुद्धा काही असतील आज मुळामध्ये तुम्ही का आलात ते मला सांगा काल काय भेटले काय केलं चर्चा झाली आणि त्यांचं म्हणणं आहे की ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण देण्यावर उद्धव ठाकरेंची नेमकी भूमिका काय म्हण मी याबद्दल गेल्या महिन्यामध्ये सफाई गेले किंवा याच महिन्यात सफाई नगरला गेलो तर तिथे भूमिका स्पष्ट केलेली आहे मधल्या काळामध्ये सरकारने एक नाटक करण्याचा प्रयोग प्रयत्न केला होता सर्व राजकीय नेत्यांना बोलून तुमचं काय म्हणणं आहे आजपर्यंत आम्ही अनेकदा हे म्हणणं मांडलेलं आहे ज्या ज्या वेळेला सरकारने असे काही प्रस्ताव विधानसभेत मांडले तेव्हा आम्ही त्याला सर्वांनी पाठिंबा दिलेला आहे आज सुद्धा माझं म्हणणं तेच आहे की राजकारण्याला बोलण्यापेक्षा सर्व समाजाच्या नेत्यांना बोलवावं सर्व मान्य तोडगा काढावा शिवसेनेचा त्याला पाठिंबा आहे आणि जे आंदोलन आले होते माझी भूमिका काय विचारायला त्यानं सुद्धा मी हेच सांगितलंय की तुम्हाला एकमेकात एक लढवून आपल्या राजकीय पोळ्या भरण्याचं स्वप्न जे काही लोक बघतायत मग त्याच्यात भाजपा असेल किंवा अन्य कोणी असेल हे स्वप्न साता होऊ देऊ नका कारण आपण एका आईची लेकर आहोत महाराष्ट्राची लेकरं आहोत समाजासमाजामध्ये वितुष्ट जातीपातीत भांडणं लावून महाराष्ट्राची विल्हेवाट हे लावत असेल तर ते कृपा करून त्यांचं स्वप्न हे राज्याला घातक आहे ते यशस्वी होऊ देऊ नका त्यापेक्षा सर्व समाजातल्या लोकांनी एकत्र या त्याच्यासाठी शिवसेनेचा जर काही सहभाग पाहिजे असेल मदत पाहिजे असेल तर आम्ही तो करायला द्यायला तयार आहोत आणि माझं अजूनही म्हणणं असं आहे की आरक्षणाच्या मर्यादा वाढवण्याचा अधिकार हा राज्याला नाहीये जसं बिहारला आरक्षण दिलं होतं ते कोर्टाने उडवलं मर्यादा जर वाढवायची असेल तर लोकसभेमध्येच हा प्रश्न सुटू शकतो मी माझे खासदार द्यायला तयार आहे सोबत द्यायला तयार आहे सर्वांनी मग तसेच मराठा असतील ओबीसी असतील धनगर असतील सर्वांनी मोदींकडे जावं कारण मोदी सुद्धा नेहमी सांगतात पिछडे जाती जावाती का असं म्हणून ते नेहमीच ते, ते सांगतात की त्यांची कशी काय बॅकग्राऊंड होती लहानपणी ते कसे काय गरीब होते गरिबीतला संघर्ष त्यांना चांगला मिळते तर तो संघर्ष त्यांच्या अनुभवाला आलेला आहे मग या बाबतीमध्ये आरक्षणाच्या बाबतीत मोदी देतील मोदीने निर्णय द्यावा की आरक्षण आरक्षण तुम्हाला जर का ओबीसीच्या मर्यादा वाढवायच्या आहेत मराठा किंवा धनधरांना आरक्षण देताना आदिवासीनं दुपायचं नसेल मराठ्यांना आरक्षण देताना ओबीसीला दुपायचं नसेल पहिलं दुखवायचं आहे की नाही हे मोदींनी सांगायला पाहिजे सत्ताधारी पक्षांनी सांगायला पाहिजे आणि आरक्षण वाढवण्यासाठी लोकसभेत जर तुम्ही काही प्रयत्न करू इच्छित असाल तर सर्व समा सर्व मान्य तोडला तिकडे निघत असेल तर आज मी

त्यांना राज्यात मिळेल असं मला हे राज्यकर्ते असताना वाटत नाही कारण मुळामध्ये परत यांचं सांगतो आरक्षणाच्या मर्यादा आरक्षणाच्या मर्यादा वाढवण्याचा अधिकार हा लोकसभेला आहे लोकसभेमध्ये मोदींनी निर्णय घ्यावा आम्ही मान्य करायला तयार आहोत म्हणून मी इथे सगळ्या या समाजातल्या लोकांना विनंती करतोय की आपण इकडे एकमेकांशी एक एक भाजप बसण्यापेक्षा दिल्लीमध्ये जाऊ दिल्लीमध्ये चला आणि मोदींना सांगा की तुम्ही आता याच्यामध्ये लक्ष घ्या कारण ते मोठी दैवी शक्ती मोदींना प्राप्त झालेली आहे त्याच्यामध्ये त्यांना त्यांच्या आयुष्यातला संघर्ष सुद्धा माहिती आपण आपल्याच माध्यमातून त्यांच्यासोबत त्यांनी मांडलेला आहे की कसं ते लहानपणी लहान होते मोठेपणी किती मोठे झाले हे सगळं त्यांनी मांडलेले तर तो संघर्ष तो अनुभव लक्ष घेऊन मोदींनी याच्यावरती तोडगा काढावा आम्हाला मानतात सर्वसाधारण यांनी जे वक्तव्य केलेलं आहे राज्यामध्ये परिस्थिती बिकट आहे आणि कमीही होऊ शकतात राज्यामध्ये पवारांनी सरकार देश नाही पद्धतीने मी सगळ्या समाजाला दोष देत त्या तो साधा समाज सगळ्या समाजाची दोष त्यांना त्यांचा न्याय हक्क हो पाहिजे न्याय हक्क हो मागणं हा काही गुन्हा नाहीये पण त्याच्यासाठी आरक्षण हा एक विषय असा आहे की त्याला काही मर्यादा या कायद्याने आपल्या दिलेल्या आहेत आणि त्या मर्यादा बोलांडायचं असेल तर ते केवळ केवळ लोकसभेत होऊ शकते कारण आता झालं आमचं सरकार सुद्धा यादी पाडून अडीच वर्ष झाले रद्दारी करून सरकार पाडलं अडीच वर्ष झाली अडीच वर्ष पालक तोडला कोणी कोळी आढळलं होतं जेव्हा त्यांनी तो ठराव आणला होता गेल्याच्या गेल्या वेळेला विधानसभेत आम्ही पाठिंबा दिला होता आम्ही कुठे आढळले कोणाला असं श्याम मानव तुम्हाला निघायला मानव आता येऊन गेले त्यांच्या नाही त्यांच्या काही सामाजिक एक अपेक्षा आहे कारण त्या राज्यासाठी काही त्यांच्या अपेक्षा आहेत आणि ते मला वाटतं सगळ्यात सगळ्या आहेत आणि त्यांच्या काही त्यांची जी काही भूमिका आहे त्यांच्या काही अपेक्षा आहेत त्या ते समिती सगळ्यांना पाठिंबा देईल या सगळ्या वेळी अंधश्रद्धा निर्मिती शाम माणव आता तुम्हाला भेटले तर ते सुद्धा सोबत अंधश्रद्धा पक्षात जादू कोणा मिळून कारण श्रद्धा आणि अंधश्रद्धा याच्यामध्ये एक कुसटचे देश आहे त्याच्यामुळे मी पाठी एक विषय आहे की त्यांनी मध्यस्थी अनिल देशमुखांच्या बाबतीत विधान केली आणि आता राज्यात आपल्याला बघायला मिळते अनिल देशमुख विरुद्ध देवेंद्र फडणवीस आणि त्या मध्यस्थ म्हणजे केंद्रबिंदू आहे सवित कदम या सगळ्या प्रकरणात तुम्हाला काय वाटतं कारण त्या काळात मुख्यमंत्री होता आणि अनिल देशमुखांवर आरोप होते आणि त्यांना हे आरोप करण्यास होते हे अनिल देशमुखांनी त्याही वेळेला उघडपणाने बोललेले आहेत अनिल देशमुख माझे मला भेटले त्याही वेळा बोललेले आहेत आणि मला असं वाटतं की त्यांना जो काही अनुभव आलेला आहे काय पद्धतीने हे गुणास्पद काम करणारी लोक बसलेत सत्तेवर म्हणजे यांना हे सगळे लोक अमानुष आहेत हे कुटुंब बघत नाहीयेत मुलाबाळांवरती व्हिडिओ वाकडे घाणेडे आरोप करून त्यांना त्यांचं आयुष्य बरबाद करायचं पण त्यांना हे कळत नाही की दुसऱ्यांना जशी मुले तशी त्यांनाही बोलत मुलाबाळांवरती कोणी आरोप केले आणि अशा घाणेड्या प्रकरणात बोलण्याचा प्रयत्न केला जर घडलेलंच नाही तर त्यावेळेला कळेल की आईवडाचं दुःख काय असतं त्याच्यामुळे मी परत एकदा सांगतो की पूर्वीचा भारतीय जनता पक्ष हा वेगळा होता आणि आत्ताचा जो आहे तो अत्यंत घृणास्पद आणि पद्धतीने काम करणार आहे ही वृत्ती ही

बीच में सरकार ने एक कोशिश करने की कोशिश की एक नाटक था वो सारे जितने नेता है राजनेता राजनीतिक उनको बुलाकर बुला आपकी क्या राय आपकी क्या राय ऐसे कई बार हो चुका है तो इसलिए मैंने कहा कि समाज के जो भी नेता है सारे समाज के नेताओं को तो बुलाओ और अगर सब जन सब लोग मंजूर करते हैं तो शिवसेना भी मंजूर करेगी और नहीं तो फिर मैंने इन लोगों को कहा जो अभी मेरे पास आए थे कि चलो हम सब मिलकर मोदी जी के पास जाते हैं क्योंकि तो मर्यादा बढ़ाने का काम राज्य में नहीं हो सकता संसद में हो सकता है तो संसद में वैसे कुछ प्रस्ताव लाए हमें मंजूर हम है हम उनको समर्थन करेंगे धारावी मुद्दे को लेकर भी आप जानना चाहेंगे मैंने कई बार कहा है पिछली बार जब आपसे मुलाकात मिल गई मीडिया के साथ मैंने सिर्फ धारावी का मुद्दा लिया था धारावी के लोग जहाँ पर रह रहे हैं वहाँ से हम उनको हटाने नहीं देंगे अगर कोई कोशिश करे कि वहाँ से उनको पर भगा कर वहाँ अपने टॉर्स खड़े कर तो संभव नहीं असंभव है और धारावी के लोगों को मुंबई में मुंबई की जहाँ जगह है जैसे मुलन का मुन की जगह है, है, है वहां पर हम उनको धन्य देते मुख्यमंत्री कहानियां हैं अमित शाह से आज संजय कहा है है, सिक्योरिटी का मामला गंभीर क्या ऐसी कोई व्यक्ति अपना नाम बरलकर, या, तोपी, तोपी बास बास हाँ आ, आ, या जो सिस्टम हमारी सुरक्षा उसको टोपी तो तो लगा सकता है भयानक गोष्ट गमती बाहर का सुरक्षा बोगस है तुम्ही साध्या साध्या माणसाला छळता पण राज्याचा उपमुख्यमंत्री किंवा राज्याचा तत्कालीन विरोधी पक्षनेता जर वेशांतर करून देशाच्या गृहमंत्र्यांना भेटत असेल तर गृहमंत्र्यांना सुद्धा हे मान्य आहे का ज्यांच्याकडे देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे किंवा विभाग आहे त्या देशाच्या गृहमंत्र्यांना देशातल्या एका शासकीय यंत्रणेतला महत्वाचा माणूस वेशांतर करून वेगळ्या नावाने आपल्याला भेटायला येतोय सुरक्षा यंत्रणेला चकवा देऊन येतोय असा गृहमंत्री हा माझं म्हणणं की जागेवर जागे राहतात कामाने ने जो सरकार पाडण्यासाठी पक्ष पोडण्यासाठी सुरक्षा व्यवस्थेची खेळ करतोय हा गृहमंत्री जागेवर या गृहमंत्री राजीनामा दिला पाहिजे संपूर्ण आपले अधिकार स्वतःच्या पक्षाच्या हितासाठी वापरतोय हा गृहमंत्री देशाचा गृहमंत्री म्हणून राहिलेला आहे सर मुंबई गोवा हायवे का जो विषय आहे काफी करोड स्पेंड कर नवीन एक पुरस्कार जाहीर करा की कंत्राट आणि त्याने हमी दिली होती पहिले मराठी मी बोलतो ना त्याने दोनशे वर्ष खड्डे पडणार नाही तर त्याला एक एक असत युग पुरुष तसा एक, एक नवीन पुरस्कार करा खड्डा पुरुष आणि खड्डा पुरुष म्हणून ज्याने हे हमी दिली होती की दो सो साल कुछ होगा नाही गड्डे नाही होंगे तो आम्ही हिंदी में कैसे खड्डा पुरुष क्या करेंगे कोडा पुरुष घड्डा नाही घड्डा बोलला तो वैसे डिफेक्ट हो रहा था कल जिस तरीके से राहुल गांधी भाषण देते वक्त अपने अर्थ मंत्री जी मजा ले रहे थे हंस रही थी ये कोई मंत्री या मंत्री बनाने के लायक है कोई भी नहीं है जैसे मैंने बात की की गृह मंत्री लायक नहीं है अर्थ मंत्री भी हंस रही है वैसे रेलवे मंत्री क्या कर रहे हैं आपका काम छोड़कर सभी काम कर रहे हैं रेलवे बे मंत्री लक्ष्य देते नहीं ना है कारण की लगातार है पक्ष विस्तार इंजिन ट्रिपल इंजिन सरकार की बात चल रही है लेकिन इंजिन पट्टी से उतर रहा है रेल रेल गाड़ियां उतर रही है एक्सीडेंट बढ़ते जा रहे हैं तो ये नाकामयाब मंत्री है इनको इस्तीफा देना चाहिए ठीक आहे आम्ही सारी बात फायनल आमदारांच्या अपात्राच्या येत्या पाच दहा वर्षात निकाल लागेल असं मला कळलेलं आहे असा करतो अशी पाच दहा वर्षात तरी निकाल लागेल चला धन्यवाद